नमस्कार मित्रांनो, मी सुमित कोळी आपल्या चॅनल स्वागत करतोय. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. सकाळचे वेळेला 8. तर मी चालू कनकेश्वरला. मला नीट प्लॅन माहिती नाही कसं काय कुठं कुठं जायचं आहे. आता आपण इथे सगळ्यांच्याकडे जाऊया आणि ते सांगतील कसं काय जायचं वगैरे. सो चला आपण आलो आता हितेश काकाच्या घरी. माऊली नमस्कार.
नमस्कार.
आया नमस्कार.
नमस्कार.
माऊली, आजचा काय कसं काय प्लॅन वगैरे सांगा काय.
आज आम्ही छोटासा प्लॅन केला आहे फिरण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली विषय असा आहे की या श्रावण महिना चालू आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला मंदिरात जायचं होतं शंकराच्या.
बरोबर.
तर किती दिवसापासून तयारी होती की अलिबागला कनकेश्वर मंदिरात जावं, तर तो आज दिवस आमच्यासाठी भेटला की कनकेश्वर मंदिरात जाऊन शंकर भगवानांचं दर्शन घ्यावं, त्याच्यानंतर अलिबाग वगैरे फिरून घरी यायचं, अशी आजची प्लॅनिंग आहे.
ठीक आहे मग योगा पुनीत आलाय. नमस्कार पुनीत. तर चला आपण भेटूयात. हे बघा सर्व आमची मंडळी निघलेली आहे. नमस्कार.
चलो अलिबाग, एन्जॉय.
चलो माऊली नमस्कार. अरे रामकृष्ण हरी माऊली. आणि ही दुसरी रिक्षा आहे. माऊली नमस्कार.
टाकला.
चला माऊली रागवलेले आहेत. माऊली नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चला आपण भेटू आता पुढे.
हो चालेल नक्की.
चला माऊली बोला काहीतरी.
चालेल.
नमस्कार करा.
नमस्कार माऊली नमस्कार.
नमस्कार. बस बाई बस.
हा.
तुझा छोटू ए इकडे बघ.
ए भाऊ बाय बाय कर.
बाय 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 का हाय हाय कर हाय.
बाय बाय, आम्ही चाललो. हे कर, येऊ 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 कर, येऊ कर, येऊ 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 बोल, येऊ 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 येऊ.
येऊ येऊ का बोल, येऊ का बोल. <laughs> सध्या मूड मध्ये नाही. गाडी आली. माऊली नमस्कार. काचूकर माऊली नमस्कार.
चमत्कार.
चमत्कार. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
चलो फिर चलते अगली सफर पर. मी निघलेलो होता. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता पुढचा प्रवास कसा होते ते बघू. नाश्ता करायला थांबलो होतो आम्ही. मंडळी आमची सर्व पोचली आहे बघा. आमची सर्व रिक्षा थांबली तिथं मंडळी. माऊली काय मागवलं का नाही?
माऊली हा मागवलं मागवलं.
हे बघा आमची मंडळी नाश्ता करायला बसलेले आहे. मेंदोडा. माऊली करा करा. हे बघा मंडळी, बघा आमची नाश्ता करायला बसली. माऊली रस्सम.
रसम. रसम.
चला एन्जॉय करा, आम्ही पण बसतो आता. रस्सम आहे रस्सम, आम्हाला आता रस्सम आलाय. बघूया, थोडा गरम गरम आहे. माऊली कसं आहे रस्सम?
एक नंबर माऊली. एक ग्लास घेतला आता दुसरा घेतला.
काय माऊली वा, एक नंबर. बघ दादा टेस्ट कर, गरम आहे ना? टेस्ट तर मस्त आहे आता, खट्टा मिठ्ठा. काय तुम्हाला काय वाटते, कशी वाटते टेस्ट?
एक नंबर.
काय ना तुला कसं वाटते टेस्ट? मस्त वाटते. मग डोसा मागवलाय, किती मोठा आहे बघा. खप्पल काय बरं तुला? हा चला आता नाश्ता करून भेटूया. कॅरमल कस्टर्ड मागवलाय. पार्लेजी सारखा लागल. कसं आहे, कसं आहे सांग दादा.
शेंगायांनी चुकून टाकलं का काय?
मस्त आहे.
विस्कीची टेस्ट आहे.
<laughs> भरपेट नाश्ता आलाय, आता मी निघतो. काय माऊली?
ही शेणी आमच्या भाषेत थापा बोलतात, बऱ्याच लोक थापा बोलतात.
बरोबर.
शेणी ही आजकाल बघायला दुर्मिळ झाली वस्तू.
बरोबर.
आता ही विकत घ्यावं लागते आपल्याला, अशी परिस्थिती झाली आहे.
मित्रांनो एक नंबर लोकेशन, एक नंबर पूर्ण गाव आहे ना, एक नंबर आहे. या साईडला भारी बघ, कसला आहे ना. फायनली पोचलो. आम्ही रस्ता चुकलेलो, गुगल मॅप लावलेला आणि गेलो कनकेश्वर. कनकेश्वर गेला तर तिथं मॅपचा रोडच नाही दाखवत. तर मग आता समोर आणून तुम्हाला यायचं असेल ना, कनकेश्वर नका टाकू, मापगाव टाका आणि सरळ या. आम्ही करतो ट्रेकिंगला सुरुवात. काय माऊली, हे बघा आमच्या पाठी होते पण आमच्या लवकर आले. सो चला आता.
त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
हां तेच ना, त्यांनी अपडेट करायला पाहिजे. आलो गेट जवळ. ही बघा आमची मंडळी आमची वाट वाट बघून थकलेली आहे. ही बघा माऊली नमस्कार.
माऊली शांत व्हा, माऊली शांत व्हा. चला केले आम्ही. वातावरण मस्त आहे.
चला माऊली, माऊली चला.
हर हर महादेव. शंभो शंभो
हर
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर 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 हर.
महादेव.
सात पाच आणि बहिणी.
जाम खूप दम लागतोय. म्हणजे पायऱ्यात ना त्या अशा आहेत बघा, पूर्ण असं स्लोपचे स्लोप आहे. समोर नजारा बघा, एक नंबर. थोडा दम लागते पण मस्त वाटते. एक नंबर. लोकेशन मस्त आहे ना पण. हे बघ, थोडा लिंबू पाणी घेऊ, पुढे जाऊ मग. वरती करते का माहिती नाही. हे साईडला मस्त नजारा आहे, एक नंबर नाही भारी. आपले सर्वेला धारेश्वर सर, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर.
झाला प्रवास कसा वाटला?
मस्त मस्त, छान झाला. सकाळी आलो होतो, सोबत सुशांत दादा आहे, ऑलराऊंडर. म्हणजे चार धाम यात्रा असेल, केदारनाथ असेल, प्रत्येक ठिकाणी सोबत असतो. आज आमचा पहिलाच योग का कनकेश्वरला आम्ही दोघे सोबत आलो.
बरोबर. बाकी ओके ना?
मस्त मस्त, छान. अरे बापरे, नमस्कार. बरे आहेत ना? बरोबर आहे. एवढी जोडी समोर आली, प्रश्नच नाही काय मग प्रवास भारी.
नाही ना, एक नंबर, एकदम थंड हवा सुटलाय. असं वाटतं काय आता पाऊस येईल. भारी आहे. काय वहिनी, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त.
काय दीदी, कसं वाटतंय?
एक नंबर.
दम लागला का नाही?
भयंकर.
चला मग जाऊ, आलो आलो जाऊ तर पोचू.
सरळ पायऱ्या आहेत.
हा, माकडात बघा, हे बघा.
बारीक बारीक किती झाले ते, किती संख्या होईल किती इंची नंतर.
हे बघा, पाळेश्वर मंदिर. काय बघायचं? फायनल कमान आलेले आहे. बघूया आता आतमध्ये जाऊ.
सिंगल काढायचे का दोघांचं?
इथं एक कुंड आहे, इथं आपण नंतर पवायला येऊ. पहिला दर्शन घ्यायला चाललो. हे बघा, हे कुंड आहे, इथं आपण पवायला येऊ नंतर. दर्शनाला चाललो आता. बघूया गर्दी आहे की थोडी लाईन आहे, जाऊ. हे बघा, आमची मंडळी लाईनीला लागलेली आहे. हे बघ, मस्त आहे.
सुमित कोली यांचा पहिलाच.
माऊली नमस्कार.
थंड आहे.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. मस्त दर्शन झालं, एक नंबर. गर्दी नव्हती, काहीच नव्हते. तर मंडळी बघा, माऊली नमस्कार, कसं झालं दर्शन तुमचं?
एक नंबर माऊली, मस्त एकदम छान दर्शन झालं.
काय वाटतंय मग तुम्हाला आता?
परत पुढच्या वर्षी नक्की येऊ आम्ही.
नक्की?
नक्की.
काय मग तुमचा काय एक्सपिरियन्स?
कसा आहे दादा, श्रावणी रविवार सुट्टीचा असल्याकारणे इथे गर्दी भरपूर होती.
हां.
येताना असं वाटलं की मंदिरात एवढी लाईन असेल की मंदिरात आपल्याला एक तास अर्धा तास जाईल, पण चढताना एवढा त्रास झाला, त्राण झाला, म्हणजे 1-1.5 तास लागला आम्हाला चढायला.
बरोबर. बरोबर.
पण ज्यावेळेस मंदिरात आम्ही आलो तेव्हा काही गर्दी वगैरे नव्हती, परंतु जेव्हा दर्शन झालं अंगातला त्राण निघून गेला.
हो. बरोबर.
एवढी आपल्या शंकराची कृपा आहे आणि खरोखर आम्ही पुढच्या वर्षी नक्की येणार म्हणजे येणार.
असं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही चाललो पोहण्यासाठी. काय माऊली,
मारू उड्या डायरेक्ट पाण्यात.
मज्जा करू आता. हो, चला पटापट आता जाऊ, घाय झाली. पवायला आलो ना मी. हे बघा आमची बारीक मंडळी. आंबे खायला थांबलो आम्ही.
बघ ये काय करते ये.
हे बघा आमचा छोटू बघा.
छोटू बाला शर्ट वरती करून दाखव त्याला.
हे बघा आमची वैभव माऊली आहेत.
माऊली एक नंबर माऊली, एक नंबर, भारी कनकेश्वर.
कसं वाटलं माऊली? भारी ना?
बोला हर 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 हर
महादेव महादेव. आता कनकेश्वरून निघालोय, वाजले 5:30. आता चाय नाश्ता करतो. आमची मंडळी पुढे थांबली, आम्ही लेट झालो दादा आणि मी. चला आता काय तिथं चाललंय बघूया. तेव्हा मंडळ नाश्ता करते. माऊलीने आम्हाला नाश्ता आणलाय बघा, धन्यवाद माऊली.
तुला म्हणते.
तेव्हा मंडळी बसली, आम्ही गाडीने बसलो दादा आणि मी.
मस्त गरम गरम चाय. पाऊस आहे मस्त आणि चहाचा आनंद घेताना. आत्ता चाललो घरी, रात्रीचे 9 वाजलेत. मज्जा पण तेवढीच आली, पण आता थोडं दमल्यासारखं वाटतंय थोडं. सो ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.